फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
त्रेचाळीस वर्षांनी शाळा मित्र भेटले, निरोप देताना सर्वांचे कंठ दाटले. विटे नगरीतील जुनी व सर्वसामान्य विद्यार्थ्यांची प्रिय शाळा म्हणजे विटा हायस्कूल. या शाळेतून विविध क्षेत्रात अनेक दिग्गज घडले. सर्व क्षेत्रात उत्तुंग कामगिरी केल्यानंतर आणि सेवानिवृत्त होऊन सुद्धा हे तत्कालीन विद्यार्थी आपल्या शाळा मातेला विसरले नाहीत. एकाला दोघे, दोघांना तिघे असे करत सर्वजण एकमेकांच्या संपर्कात आले. व्हॉट्सअप ग्रुप तयार केला, यातून नियोजन केले आणि काहींनी पुढाकार घेऊन प्रत्यक्षात एकत्रित येण्याचा योग साधला. त्रेचाळीस वर्षांनी सन एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी सालचे वर्गमित्र बॅचमेट एकत्र आले. गायले, खेळले, हसले, बागडले आणि जड अंतकरणाने लवकरच भेटूया या आश्वासित वाक्यानंतर निरोप घेऊन पुन्हा आपल्या दैनंदिन जीवनात व्यस्त झाले. विटा हायस्कूलच्या कर्मभूमीत विविध ग्रामीण भागातील खेडोपाड्यातील शिकून या शाळेचे विद्यार्थी एकत्र येऊन मस्तपैकी आनंदी क्षणांच्या अनोख्या विश्वात रमले. कराड रोडवरील कारभारी हॉटेलच्या आवारात सुसज्ज रंगमंचावर हा कार्यक्रम संपन्न झाला. तत्कालीन विद्यार्थीप्रिय शिक्षिका आणि वर्गशिक्षिका आदरणीय ढम मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा गेट टुगेदर संपन्न झाला. यावेळी भारती विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर विजय कोळी व प्राध्यापक डॉक्टर संजय गायकवाड, उज्ज्वला निकम, साहित्यिक डॉक्टर किरण भिंगारदेवे, स्वर साधक आलम पटेल, विटा अर्बनचे निवृत्त मॅनेजर मुबारक शेख, प्रगतशील शेतकरी शैलेंद्र पाटील, राष्ट्रीय ॲथलेटिक्स खेळाडू मीनाक्षी दोडके, राष्ट्रीय खो खो खेळाडू अनुराधा माने, महादेव कांबळे, उज्ज्वला चव्हाण, सौवश्री राजकुमार जगदाळे, अलका यादव, करुणा शिंदे, सौवश्री Shubhangi Divate, L I C agent कापड व्यावसायिक अर्जुन गायकवाड, किसन महाडिक नेवरी, गजेंद्र कदम, माणिक पवार, चित्रा मांडके, हमीद शेख, वजीर मुल्ला, चित्रा मांडके, प्रेमा पाटील, बी व्ही कदम, नंदा कदम जगताप, दीपक दुरुगडे, सेनी समाज विकास अधिकारी, मुंबई महानगरपालिका ॲडव्होकेट राज राजकुमार सकट, कॉन्ट्रॅक्टर महादेव गायकवाड, नंदकुमार कारंडे, बापू पवार, विकास सुर्वे आदी विटा हायस्कूलचे माजी विद्यार्थी यांनी उत्स्फूर्तपणे उपस्थित राहून जुन्या आठवणींना उजाळा दिला. शालेय काळातील गतजीवनाचे सिंहावलोकन करीत आपले मनोगत व्यक्त केले. जमेल त्या भाषेत परंतु अगदी अंतकरणापासून दिलखुलासपणे बोलून अंतरीच्या भावना व्यक्त केल्या.
यावेळी अनेकांनी सर्व गुरुजनांचे स्मरण करीत विटा हायस्कूलच्या तत्कालीन सर्व मान्यवर शिक्षकांचे प्रती असलेले त्यावेळची व सध्याची परिस्थिती कथन करत भावनांना वाट मोकळी केली. यावेळी आदरणीय ढव मॅडम यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना कानपिचक्या सुद्धा दिल्या. यावेळी हौसी कलावंत विद्यार्थी यांनी सदाबहार गाणी गाऊन नृत्य करत धमाल केली. काहींनी आपल्या विविध कलागुणांचे सादरीकरण केले. कलागुणांच्या माध्यमातून उर्वरित आयुष्य आनंदात समाधानात जगण्याचा संदेश दिला. एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचे अभिवचन व पुन्हा भेटण्याची अपेक्षा व्यक्त करत दाटलेल्या कंठाने व पुन्हा भेटण्याच्या उत्कंठतेने या स्नेहसंमेलनाचा समारोप करण्यात आला. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा.